असे जण आहेत काही ब्लॅकमेलर आहेत, असे जण आहेत काही ब्लॅकमेलर आहेत, काही ब्लॅकमेलर आहेत.
अजीवजींनी काल असं उल्लेख केलेला आहे की ब्लॅकमेलर कोणतरी तुम्हाला ब्लॅकमेल करतंय असा उल्लेख केला गेलेला आहे. याच्या मागचा नेमका काय कारण आहे, कोण आहे तो ब्लॅकमेलर?
खरं म्हणजे काल जे त्यांनी MSEB वरती आंदोलन केलं तर ते आंदोलन नव्हतं, ते शासकीय अधिकाऱ्यांवरती दबाव तंत्र कसा ठेवायचा याचं एक उदाहरण होतं. कारण काय, महावितरणनी ही 99 वर्षाकरता हा करारावरती 25 स्क्वेअर मीटर ही जागा द्यावी लागते विकासकला आणि यांना कुठेतरी हे सहन झालं नाही, त्यामुळे यांनी लोकांसाठी आंदोलन नाही काढलं होतं, लाईट जाण्यासाठी आंदोलन नाही काढलं, तर विकासक हे कसे वाचले पाहिजे, त्यांच्या पक्षाच्या विकासक लॉबीला कसं जिवंत ठेवलं पाहिजे त्याचं एक उदाहरण होतं.
म्हणून हे इथे जिथे आम्ही गुरुकृपामध्ये करतोय ते देवदूत बनून आलेले आहेत आमच्यासाठी आणि त्यांनी आम्हाला इथे अलाव केले.
प्लेस अगोदर जी आमची ठरलेली होती ती त्यांनी जाणून बुजून बोलता येईल त्याला ती कॅन्सल करून आम्हाला कुठेतरी एक नाहक त्रास देण्याचा त्यांनी.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे असं असताना अनेक ठिकाणी आपल्याला रक्तदान शिबिर राबवलेले दिसतात. असं असताना प्रहार जनशक्ती पक्ष जर आपण पाहिलं तर रक्तदानापासूनच निर्माण झालेला हा पक्ष अशी या पक्षाची ओळख आहे. असं असताना आज या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर पदाधिकारी देखील आहेत. दादा, आज जे रक्तदान शिबिर तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, काय आयोजन आहे?
या ठिकाणी पहिली गोष्ट तर आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं होतं, परंतु काही कारणास्तव ते जागा चेंज झाली आणि काही तिकडच्या मनुकृपा अपार्टमेंट विकासक म्हणून आहेत त्यांनी ऐनवेळेस या ठिकाणी पूर्णपणे सांगितलं की या ठिकाणी करायचं नाही रक्तदान आणि करून द्यायचं नाही. आमचे मित्र रविकुमार सर आहेत, त्यांनी पण सुद्धा रक्तदान पुढाकार घेतला होता आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी करा तुम्ही, परंतु काही राजकीय दबावापोटी या ठिकाणी सांगितलं की इकडे करू नका.
म्हणजे काय परिस्थिती आहे बघा, रक्तदान हे श्रेष्ठ दान असं मानलं जातं, असं असताना रक्तदानासाठी सुद्धा अडथळे आणले जातात. कोण काय अडथळा आणला गेला?
अतिशय चांगलं काम आम्ही करत होतो, लोकहिताचं काम करत होतो, परंतु रवी कुमावत सरांचं कुमावत अकॅडमी होतं, त्या कुमावत अकॅडमीमध्ये आम्ही घेणार होतो, परंतु आम्हाला असं कळवण्यात आलं आणि ते सुद्धा काल रात्री अचानक की तुम्ही इथे करायचं नाही म्हणून. हे इथे जिथे आम्ही गुरुकृपामध्ये करतोय ते देवदूत बनून आलेले आहेत आमच्यासाठी आणि त्यांनी आम्हाला इथे अलाव केलंय. आम्हाला नक्की म्हणजे त्यातलं एक कारण असं आहे त्यांनी न सांगण्याचं की त्यांचा रस्त्यावर आलेला त्यांचा जो बाउंड्री आहे, त्यांची जो बांध आहे त्याला आम्ही विरोध केला होता आणि त्याच विरोधापायी हे वन ऑफ the reason आहे आणि त्याच विरोधापायी त्यांनी आम्हाला हे ब्लड कॅम्प तिकडे घेऊ नये असं सांगितलं आणि देवदूत बनून आलेले हे जे आहेत गुरुकृपा हॉलवाले त्यांनी आम्हाला हा हॉल अलाव केला आणि आम्ही सक्सेसफुली इथे रक्तदान करतोय. आणि याच्या पुढे जाऊनही ज्या काही अडचणी असतील त्या आमच्या तालुका अध्यक्ष दुष्यंत पाटील तुम्हाला सांगतील.
नेमका काय विषय आहे, कशासाठी हा अडथळा आणला गेला, काय कारण होतं की जर आपण पाहिलं तर रक्तदान हे श्रेष्ठदान असं मानलं जातं, मग असं असताना रक्तदानाला विरोध कोणाचा होता?
अगदी खरं आहे, रक्तदान हे श्रेष्ठदान असायलाच पाहिजे, पण इकडच्या जे सत्ताधारी आहेत त्यांना हे बघवत नव्हतं की कुठेतरी आम्ही रक्तदान करतोय. रक्तदान करताना खरं तर पक्षाचा झेंडा, जात पात, धर्म ही सगळं साईडला ठेवून सगळ्या समाज घटकांनी एकत्र येऊन हे रक्तदान केलं पाहिजे. पण इकडेही ते घाणेरडं राजकारण नेहमीप्रमाणे ह्याच्या अगोदरही करतात आणि आताही आमच्या रक्तदानामध्ये आमची जी प्लेस अगोदर जी आमची ठरलेली होती ती त्यांनी जाणून बुजून बोलता येईल त्याला ती कॅन्सल करून आम्हाला कुठेतरी एक नाहक त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांचं ते सक्सेस झालं नाही. आमचे अतुल सावंत बोलले त्याप्रमाणे बाजूला जे हॉल होतं त्यांनी आम्हाला समोरून सांगितलं की तुम्ही रक्तदान करतायत, चांगलं काम करतायत कुठेतरी, त्याच्यामुळे तुम्ही आमचा हॉल हे घ्या आणि वापरा आणि बिनामूल्य वापरा. त्याच्यामुळे असेही समाजामध्ये लोक आहेत की जे आम्हाला ते सपोर्ट करतायत आणि यापुढेही करणार आहेत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर काल बहुजन विकास आघाडीच्या वतीने MSCB वरती मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा नव्हता, हे काही बहुजन विकास आघाडीचे नेते मंडळी जे होते ते MSCBच्या अधिकाऱ्यांना भेटले. आता MSCBच्या अधिकाऱ्यांचा आणि या रक्तदान शिबिराचा काय विषय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघरचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत Hitesh Jadhv त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे, कुठेतरी मोठा धक्का, धक्काच नाही तर मोठा झटका जो आहे तो बहुजन विकास आघाडीला मिळालेला आहे. त्यात आजीवजींनी काल असं उल्लेख केलेला आहे की ब्लॅकमेलर कोणतरी तुम्हाला ब्लॅकमेल करतंय असा उल्लेख केला गेलेला आहे. याच्या मागचा नेमका काय कारण आहे, कोण आहे तो ब्लॅकमेलर?
मी थोडक्यात आपल्याला सांगतो. खरं म्हणजे काल जे त्यांनी MSCB वरती आंदोलन केलं तर ते आंदोलन नव्हतं, ते शासकीय अधिकाऱ्यांवरती दबाव तंत्र कसा ठेवायचा याचं एक उदाहरण होतं. त्यांनी जे वाक्य वापरलं तुम्ही ऐकलं असेल की अधिकृत इमारतलाही तुम्ही त्रास देतात, काही ब्लॅकमेलर आपल्याला बोलतात म्हणून. मी तुम्हाला सांगतो, इकडे जी समोर एक इमारत आहे त्या विरोधात मी गेल्या 2 वर्षापासून भांडतो आहे. कारण की तुम्ही बघितलं तर स्टेशनच्या लगतच ही इमारत आहे आणि तिकडे बाजूला एक छोटासा कोपरा आहे. तर मी यांना सांगितलं हा जो फुटपाथ आहे ना हा रस्त्यावरती नका ना, हा तुमच्या आतमध्ये तुम्ही करा. परंतु यांनी सांगितलं नाही, आम्ही इकडेच करणार, रस्ता आमच्या बापाचा आहे, आम्ही कुणाला नाही. आणि त्या रहदारीमुळे प्रचंड लोकांना त्रास होत होता, त्याच्या विरोधात मी भांडलो. त्याच्यात त्यांनी ते वाक्य वापरलं की तुम्ही अधिकृत इमारतला महावितरणसाठी तुम्ही जागा मागतात, तुम्ही काय खाजगी कंपनीवाले आहेत का? तर त्याचं मी उदाहरण म्हणून सांगतो, माझ्याकडे ते 99 वर्षाचा हा जो करार आहे, हे बघा मी तुम्हाला दाखवतो, हे त्याचं उदाहरण आहे. कारण काय, महावितरणनी ही 99 वर्षाकरता हा करारावरती 25 स्क्वेअर मीटर ही जागा द्यावी लागते विकासकला आणि यांना कुठेतरी हे सहन झालं नाही, त्यामुळे यांनी लोकांसाठी आंदोलन नाही काढलं होतं, लाईट जाण्यासाठी आंदोलन नाही काढलं. तर विकासक हे कसे वाचले पाहिजे, त्यांच्या पक्षाच्या विकासक लॉबीला कसं जिवंत ठेवलं पाहिजे, त्याचं एक उदाहरण होतं. हे तर अधिकृत काम करताय, तुम्ही स्वतः स्वतःच्या तोंडाने बोलताय की अधिकृत इमारतला तुम्ही त्रास का देतात, आणि हे कुठेतरी त्यांना सहन न झाल्यामुळे त्यांनी जाणून बुजून हे सगळं आमचं रक्तदानावरती आलं. त्याचं कारण सांगतो, रक्तदान इकडे आमच्या शहर अध्यक्षांनी तिकडे ठेवलं, मला काय माहित पण नव्हतं. शहर अध्यक्षाला रात्री फोन येतो आणि सांगितलं जाते तुम्ही इकडे करू नका, कारण का आम्हाला वेस्ट वरून दबाव येतोय आणि आम्हाला सांगण्यात येते की रक्तदान त्यांचं तिकडे करायचं नाही. अरे बाबा, आम्ही रक्त देण्याचं काम करतोय, आम्ही तुमच्यासारखं रक्त घेण्याचं काम नाही करत आहे. अशा ह्या चुकीचे प्रवृत्तीच्या लोकांमुळे आम्ही कधी खचून जाणार नाही. मी एक सांगतो, लोकांना हे नुसतं मूर्ख बनवतात आहे. तुम्ही आंदोलन करतात, विकासकच्या खिशात पैसे कसे जातील आणि अधिकाऱ्यांना घाबरवतात. मला त्याच अधिकाऱ्याने रात्री तो व्हिडिओ पाठवला आणि सांगितलं, बघा हितेश, आम्ही तर अधिकृत काम करून ह्या आम्हाला स्वतः धमक्या देतात आहे, तर आम्ही कसं जगावं? मी बोललो, आम्ही प्रहार तुमच्या पाठीशी उभे आहे. लोकांच्या हिताकरती जर आंदोलन केलं असतं ना तर आम्ही स्वतः डोक्यावर घेतलं असतं, परंतु हे असे घाणेरडे राजकारण रक्तदानाच्या दिवशी करणारा हे एकदम नीच प्रवृत्तीचे लोक आहेत. हे अशा यांना आम्ही कधी त्यांना माफ करणार नाही. लोक तुम्हाला धडा शिकून देत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकार काय तो आपल्याला कळला असेल. कालच बहुजन विकास आघाडीच्या काही नेत्यांनी MSEBच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. असं असताना आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला. खास करून आपण जर पाहिला तर प्रशांत राऊतांचा जो विभाग आहे त्या विभागामध्ये स्वतः Ajiv Patil हे कार्यरत असताना देखील या पाचही विभागामध्ये बहुजन विकास आघाडी ही तिसऱ्या नंबरावरती फेकली गेली. याचा विचार मंथन करण्याऐवजी कुठे ना कुठेतरी दबाव तंत्र जे आहे ते बहुजन विकास आघाडी MSEBच्या अधिकाऱ्यांवरती राबतंय का? आपण जर पाहिलं तर कालच्या पूर्ण बोलण्यामध्ये आजीवजींनी जो वाढीव बिलाचा विषय आहे तो कुठेच मांडलेला आपल्याला दिसण्यात आला नाही. आपण जर पाहिलं तर 100 युनिटच्या वरती जर बिल गेलं तर आपल्याला दुपटीने तिपटीने बिल भरावं लागतं. हा मुद्दा कुठेच आजीव पाटलांनी मांडलेला नाही. याचा अर्थ नेमका काय काढावा? काय असं घडलं की रक्तदान शिबिर त्या इमारतीतून या ठिकाणी हलवण्यात आलं? रक्तदान शिबिरला तरी सोडा असं म्हणणं कुठे ना कुठेतरी प्रहार जनशक्ती पक्षाचं. असं असताना येणाऱ्या विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टी लोक कशा प्रकारे पाहतील? येणाऱ्या विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीला परत पराभव पत्करावा लागेल असंच चित्र दिसतंय. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.